तर मित्रांनो, खूप दिवसानंतर आपण जे आहोत एक live भेटतोय. मित्रांनो, त्याचं कारण असं आहे की महाराष्ट्राच्या काही भागामध्ये अतिशय जोरदार असा पाऊस पडला की ज्या भागामध्ये खरीप पिकाचं नुकसान झालं आणि एक भाग असा देखील आहे की त्यामध्ये जेमतेम पाऊस पडतोय, फक्त पिकापुरता पाऊस पडतोय, परंतु गेल्या पाच सहा दिवसापासून तो पाऊसही उघडलेला आहे. त्यामुळे आता त्या भागामध्ये पावसाची आवश्यकता आहे. पाऊस त्या प्रमाणात झालेला नाही आहे. पावसाच्या प्रतीक्षेमध्ये शेतकरी आहे, कारण जोरदार पाऊस होणं, ओले नाडे ना नाले तलाव भरणं, तरच पुढचं जे पिकांचं नियोजन आहे ते योग्य रीतीने होऊ शकतं. तर यासाठी एकंदरीत जे वातावरण आहे ते आपण बघणार आहोत की कसं आहे. जर आपण नगरपासून खाली नगर, बीड, त्यानंतर सांगली, सातारा, पुणा हा जो भाग आहे, कोल्हापूर हा भाग आहे, या भागामध्ये अतिशय जोरदार मुसळधार असा पाऊस मित्रांनो पंधरा दिवसापूर्वी होऊन गेला. त्यामुळे त्या भागामध्ये जोरदार पाऊस झाल्यामुळे आणि रब्बी असेल किंवा आहेत त्याचं खरीप पिकांचं तर नुकसान झालं, पुढचे पिकं आता येऊ शकतील एवढा पाणी, एवढा पाऊस हा त्या भागात झाला. परंतु मराठवाड्याचा जर विचार केला तर मराठवाड्यामध्ये संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर जालना, त्यानंतर मित्रांनो परभणी, नांदेड हा जो पूर्ण बेल्ट आहे सरळ जो आंध्राकडे जातो त्या भागामध्ये खूप कमी प्रमाणात पाऊस आहे. म्हणजे जेमतेम पिकापुरता पिकं जे आहेत ती वेळेवर लागवड नक्की झाली, वेळेवर पेरणी हे नक्की झालेली आहे. परंतु मित्रांनो वेळेवर लागवड होऊन सुद्धा शेतकरी चिंतेत यामुळे आहे की पिकांची परिस्थिती तर दिसताना चांगली दिसते, परंतु त्यांना पिकासाठी पाण्याची आवश्यकता फार आहे. अजून जर पाऊस डिले म्हणजे उशिरा जर पडत गेला तर मोठ्या प्रमाणात नुकसान म्हणजे पिकांची वाढ ही कमी प्रमाणात होईल, कमी प्रमाणात पिकांना पाते फुलं लागतील, कैऱ्या लागतील, उत्पादन कमी होईल. त्यानंतर जे पिकं आहे ते त्या प्रमाणात वाढ न झाल्यामुळे उत्पादन सुद्धा त्या प्रमाणात देणार नाही. त्याला आता खताचे डोसेस असतील, फवारण्या असतील, नेमके नियोजन कसं करावं, कारण केलेला खर्च हा सुद्धा वसूल होणं हे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे आता जे आहे की अपडेट हवामान विभागाने सुद्धा आज अपडेट जाहीर केलेला आहे की कोकणामध्ये आणि नाशिकपासून जो कोकण बेल्ट चालू होतो त्या भागामध्ये जोरदार पावसाची आणि वाऱ्याची शक्यता ही वर्तवण्यात आली आहे. त्यानंतर मराठवाड्यातले जे जिल्हे आहेत त्या भागामध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता सुद्धा हवामान विभागाने आज सांगितलेली आहे. आणि जर संभाजीनगर भागामध्ये म्हणाल शेतकरी मित्रांनो तर संभाजीनगरमध्ये रात्री जे आहे हलका का होत नाही पावसाला सुरुवात जी आहे ती झालेली आहे. आता आपण ज्या ठिकाणी आहोत, आता आपण वैजापूर परंतु ढगाळ वातावरण जे आहे ते ते नक्की आहे आणि एक साधारण वीस तारखेपासून परत एक मंथ एंड म्हणजे जो ऑगस्टचा शेवट आहे, शेवटचा आठवडा आहे, त्यामध्ये एक चांगला पाऊस पडताना दिसतोय. त्यामुळे जो पाऊस मराठवाड्यात झाला नाही जोरदार, तो या शेवटच्या आठवड्यामध्ये होण्याची शक्यता ही मोठ्या प्रमाणात आहे. शेतकरी तो पाऊस आता ऑगस्टच्या शेवटी म्हणजे वीस बावीस नंतर नक्की पडेल ही एक अपेक्षा आता दिसतीये शेतकरी मित्रांनो. त्यामुळे त्याची वाट सर्व शेतकरी बघताय आणि तो पाऊस नक्की येईल हेच वाटतंय. तुमच्याकडे देखील पावसाचे काय अपडेट आहे ते अपडेट शेतकरी मित्रांनो तुम्ही देऊ शकता, कारण सर्व शेतकरी जे आहे ते पावसाच्या मोठ्या प्रतीक्षेमध्ये आहे. त्यामुळे ती प्रतीक्षा आता कुठेतरी या पावसामुळे नक्की संपेल हीच एक आशा आहे. जर अधिक अपडेट आपल्यापर्यंत जर आले मित्रांनो तर नक्की आपण देण्याचा प्रयत्न हा तुम्हाला करत असतो आणि तो नक्की करू, कारण पावसाची प्रतीक्षा सर्व शेतकऱ्यांना आहे. कारण सध्या वातावरण जे आहे ते ढगाळ झालेलं आहे, ढगाळ वातावरण आहे, पाऊस येण्याचे जे चिन्ह आहे ते, कारण गेल्या आठ दिवसामध्ये टेम्परेचर जे आहे ते तापायला सुरुवात झालं होतं, तापमान खूप तापलेलं होतं, जे रेग्युलर तापमान होतं त्यापेक्षाही तापलेलं वातावरण पाहायला भेटलं. त्यामुळे लवकरच पाऊस येईल ही एक अपेक्षा आहे. फक्त आता जोरदार पावसाची अपेक्षा सर्व शेतकऱ्यांना आहे, कारण हलका ते बुरबुर मध्यम पाऊस येऊन काहीही होणार नाहीये. कारण त्यामुळे शेत पिकांचं तर भागेल, परंतु पुढं जो पाऊस पाणी लागणार आहे, जमिनीतला जे पाण्याची लेवल आहे ती वाढणार नाही जर पा वाहतून जो पाऊस म्हणतो आपण तो जर पडला नाही तर. त्यामुळे जोरदार पाऊस पडण्याची आहे. लवकरच काही जर अपडेट असतील तर आपण तुमच्यापर्यंत ते अपडेट नक्की पोहोचू आणि तुम्ही ज्याही जिल्ह्यातून असाल त्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी नक्की अपडेट द्यावे. काही प्रश्न असतील तर कमेंट करा मित्रांनो आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून जास्तीत जास्त आपल्या सर्व शेतकरी मित्रांना असे व्हिडिओ, माहितीपूर्ण व्हिडिओ नक्की पोहोचतील. तर धन्यवाद आपल्या सगळ्यांचे, खूप खूप धन्यवाद.